हां हं.
मदगुले साहेब, आज जे तुम्ही लोक अदालत आयोजित केलेली आहे, या लोक अदालतमध्ये येण्यासाठी काय प्रोसिजर आहे ते पहिले सांगा.
खरं तर लोक अदालत हे सर्वोच्च न्याय न्यायालय नवी दिल्ली, उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार व जिल्हा न्यायाधीश सन्माननीय महाजन साहेब व जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सन्माननीय पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज नारायणगाव नगरीमध्ये सन्माननीय न्यायाधीश साहेब पटणी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व जुन्नर तालुका वकील बार असोसिएशन विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आज नारायणगाव नगरीमध्ये कायदेविषयक शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये अनेक विषयांवर सांगोपांग चर्चा झाली, अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. त्यामध्ये वॉटर पोल्युशन, त्यानंतर सहा ते चौदा वर्षातील मुलींचे शै शैक्षणिक शिक शिक्षणाचे हक्क असतील, त्यांच्या गरजांच्या बाबतीत असेल आणि आणि माझ्याकडे जो विषय होता तो ड्रग्स, म्हणजे आज जो सव्वीस जून साजरा होतोय तो आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा होतोय. त्यामध्ये सांगायचं ठरलं तर खरं तर सात डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीला युनोने एक ठराव मंजूर केला की जगामध्ये अंमली पदार्थांचा वाढता वापर, अंमली पदार्थांचे जे घातक त्याचे दुष्परिणाम मानवी आरोग्यावर जे होतात ते त्या दुष्परिणामांचा विचार करता त्या विरु विरुद्ध काहीतरी कडक उपाययोजना, कडक कायदे होणे गरजेचे आहे. आणि त्यामुळं अंमली पदार्थाच्या जो बाबतीमधला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून जो दिवस विरोधी चालू झाला तो सव्वीस जून म्हणून आपण साजरा करतो. आणि अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये सांगायचं ठरलं तर अनेक असे अंमली पदार्थ आहेत की ज्यामुळे मानवी आरोग्यावर दिवसेंदिवस वाढते घातक परिणाम होऊ लागले, मानवाचं जीवन धोक्यात येऊ लागलं. आणि यामध्ये बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये दोन प्रकार प्रामुख्याने पडतात, ते डिप्रेझंट आणि स्टिम्युलंट. डिप्रेझंटमध्ये असा प्रकार आहे की ज्यावेळी माणसाची त्या पदार्थाचं सेवन केल्यानंतर मानवाची जी चेतना आहे, मानवाची जे मेंदूच्या ज्या मज्जासंस्था आहे यांची वाहन क्षमता मंदावते. आणि जे स्टिम्युलंट आहे त्यामध्ये उत्तेजक पदार्थ जे तंबाखू असेल किंवा दारू असेल, हे जे अल्कोहोलयुक्त पदार्थ आहे यामुळं हां
बंधन आणण्यासाठी कायद्याने काय करावं लागेल? बंधन आणण्यासाठी कायद्याने.
बंधन आणण्यासाठी हे माय कायदेविषयक शिबिरं घेऊन लोकांमध्ये जनजागृती, ते पदार्थ मानवी आरोग्यास कसे धोकादायक आहे त्याचा आपण कशा पद्धतीचा वापर टाळला पाहिजे आणि मानवी शरीर आपण मानवी आरोग्य हे जर क आपण सुरक्षित ठेवायचं असेल तर ह्या पदार्थांचा जो वापर आहे तो कुठेतरी कमी होणं गरजेचं आहे. आणि ह्या शिबिरातून जनजागृती होते. आज नारायणगाव नगरीमध्ये याचं आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्याची संधी जिल्ही जिल्हा विधी सेवा समिती व जुन्नर तालुका विधी सेवा समिती यांच्या माध्यमातून प्राप्त झाली. मी त्या समितीचं व उपस्थित सर्वांचं आभार व्यक्त करत असताना सन्माननीय पटणी साहेबांच्या माध्यमातून आम्हाला नारायणगाव नगरीमध्ये काल आणि आज फिरते न्यायालय, त्याचप्रमाणे तालुक्याचे जे वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत सन्माननीय शिवदास तांबे साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली आम्हाला दोन दिवस नारायणगाव नगरीमध्ये फिरते न्यायालय व आज देखील कायदेविषयक शिबिर असं या ठिकाणी साजरं करता आलं. आणि ह्या शिबिराचा फायदा जनसामान्यापर्यंत पोहोचवत असताना काल अठरा प्रकरणं दिवाणी आणि फौजदारी ही निकाली निघली. म्हणजे सर्वसामान्यापर्यंत झटपट न्याय मिळवायचा असेल तर फिरते न्यायालयाचा वापर असेल, मो मोफत कायदेविषयक शिबिर असेल, याच्यातून लोकांनी जनजागृती करणं, लोकांपर्यंत पोहोचवणं आणि लोकांना कोर्टापर्यंत येण्याचा जो त्रास आहे तो फिरते न्यायालयापासून खरं तर कमी होतोय, याचा सार्थ अभिमान सर्व सर्व पक्षकारांना, वकील मंडळींना पण होतोय. त्यामुळे या शिबिराचा होत असणारा वापर पाहता, उपयोग पाहता सर्वांपर्यंत न्यायव्यवस्था ही पोहोचते. तरी मी सर्वांना विनंती करेन की आपण देखील या शिबिराचा वेळोवेळी लाभ घ्यावा आणि आपली जी प्रकरणं आहेत ती प्रकरणं निकाली काढावीत आणि न्यायव्यवस्थेला सहकार्य करावं, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.